कोल्हापूर शहराच्या नियोजित हद्दवाढीच्या प्रस्तावाला परिसरातील वीस गावांनी ठाम विरोध दर्शवत शासनाचा निषेध नोंदवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हद्दवाढीसाठी तत्वतः मान्यता दिल्याची माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात हद्दवाढ कृती समितीच्या वीस गावच्या सरपंचांनी बैठक बोलावली होती. कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढ होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. कृती समितीचे अध्यक्ष मधुकर चव्हाण, उजळवाडीचे सरपंच उत्तम आंबवडे, गडबुडशिंगीच्या सरपंच अश्विनी चिरगावे, उपसरपंच तानाजी पाटील, गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे, सचिन चौगुले यांच्यासह वीस गावांचे सरपंच, ग्रामसेवक आणि प्रतिनिधी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
एकच विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा. अजून सुद्धा त्यांचा विषय आहे की प्राधिकरण सक्षम करा आणि ते विद्यमान दोन्ही आमदार या मतदारसंघातले नसल्यामुळं ती बैठकच अनधिकृत आहे असं आमचं मत आहे. आता आमचं एकमत वज्रमूठ म्हणून आमची वीस गावची पहिल्यापासून आहे, आत्ता पण आहे, इथून पुढं पण राहणार. यासाठी रस्त्यावर उतरायला लागलं तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयापर्यंत पोचायला लागलं तर अगदी शेवटच्या न्यायालयापर्यंत आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी लढा उभा करणार. लोकमत लोकप्रतिनिधी तर आमच्या बरोबरच आहे. लोकप्रतिनिधींची आमची दररोज दिवसातनं एक वेळ कॉन्टॅक्ट आमचं त्यांचा आहे. आम्ही सगळे सरपंच चंद्रदीप नरके साहेब, अमोल महाडिक साहेब यांच्या शंभर टक्के कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि त्यांनी नरके साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट सांगितलंय, अमोल महाडिक साहेबांनी सुद्धा सांगितलंय की प्राधिकरण सक्षम करण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तशी पत्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी दिलेले आहे.
राजेश क्षीरसागरांच्या बरोबर पण तुमची चर्चा झाली का?
राजेश क्षीरसागरांच्या बरोबर चर्चा आमची झालेली नाही. आता एक दोन तीन दिवसामध्ये त्यांनी सांगितले त्यांना विश्वासात घेऊया, विश्वासात घेऊया, पण हे विश्वासात घ्यायचं हे राहिलं बाजूला, पण मुख्यमंत्र्यांच्या जवळ बसून त्यांनी डायरेक्ट तिकडं अटॅक करायचा प्रयत्न चालू आहे. पण शंभर टक्के वीस गावची जनता आम्ही शंभर टक्के.